नमस्कार. आज आपण प्राण्यांचं वर्गीकरणाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे जगात इतके प्राणी आहेत, साधारण सात दशलक्ष प्रजाती म्हणतात. मग या सगळ्यांना समजून कसं घ्यायचं? त्यासाठी वर्गीकरण गरजेचं आहे, नाही का?
अगदी बरोबर. वर्गीकरणाशिवाय एवढ्या मोठ्या संख्येचा अभ्यास करणं म्हणजे अ, खूप कठीण आहे.
तर आज आपण याच वर्गीकरणाच्या पद्धती आणि त्याचं महत्त्व काय आहे यावर बोलूया. यामुळे अभ्यास सोपा होतो असं म्हणतात.
हो, अभ्यास सोपा होतो, प्राण्यांची उत्क्रांती कशी झाली हे कळायला मदत होते आणि त्यांना ओळखणं पण सोपं जातं. अचूक ओळख पटते.
चला तर मग सुरुवात करूया इतिहासापासून.
हं, म्हणजे अगदी पूर्वीपासून प्रयत्न झालेत. ग्रीक तत्ववेत्ता ॲरिस्टॉटल त्यांनी सगळ्यात आधी प्रयत्न केला असं मानतात. त्यांनी प्राण्यांना कसं विभागलं तर त्यांच्या सवयी, ते कुठे राहतात म्हणजे अधिवास आणि शरीराचा आकारमान यावरून.
अच्छा.
याला कृत्रिम पद्धत म्हणतात, वरवरच्या गोष्टींवर आधारित.
पण मग यात खोलवरचे संबंध कळत नसणार, बरोबर?
बरोबर. मूलभूत फरक लक्षात येत नव्हते. मग नंतर आली नैसर्गिक पद्धत. यात शास्त्रज्ञांनी शरीररचना, पेशी, गुणधर्म यावर भर दिला. आणि आता जी पद्धत वापरली जाते ती मुख्यत्वे उत्क्रांतीवर आधारित आहे. म्हणजे कोण कोणापासून विकसित झाला हे संबंध महत्त्वाचे ठरतात.
ओके.
एक जी पारंपरिक पद्धत आहे ना, त्यात एक मुख्य आधार घेतला जातो, पृष्ठरज्जू आहे की नाही. नोटोकॉर्ड म्हणतात त्याला इंग्रजीत.
पृष्ठरज्जू म्हणजे पाठीच्या कण्याची आदिम अवस्था.
हो, अगदी तसंच. तर ज्यांना तो असतो ते समपृष्ठरज्जू म्हणजे कॉर्डेट्स आणि ज्यांना नसतो ते असमपृष्ठरज्जू, नॉन कॉर्डेट्स.
म्हणजे हे दोन मोठे गट झाले, असमपृष्ठरज्जू आणि समपृष्ठरज्जू.
हं. असमपृष्ठरज्जू प्राण्यांमध्ये मग पृष्ठरज्जू नसतो, कल्लाविधरे नसतात श्वसनासाठी. चेतारज्जू असेल तर तो भरीव असतो आणि पोटाच्या बाजूला असतो. हृदय असेल तर पाठीच्या बाजूला.
आणि समपृष्ठरज्जूमध्ये?
त्यांच्यात आधार देणारा पृष्ठरज्जू असतो. श्वसनासाठी कल्लाविदरे किंवा फुफ्फुसे असतात. चेतारज्जू एकच, पोकळ आणि पाठीच्या बाजूला असतो. हृदय आपल्यासारखं पोटाच्या बाजूला.
पण आता जी नवीन पद्धत वापरतात पंचसृष्टी वर्गीकरणानंतर जी, त्यात अजून काही मुद्दे महत्वाचे आहेत ना?
हो, बरोबर. रॉबर्ट विटाकर यांनी जी पंचसृष्टी मांडली त्यानंतर बहुपेशीय प्राण्यांचं वर्गीकरण करताना काही अजून निकष वापरले जातात.
काय आहेत ते निकष?
सगळ्यात पहिला म्हणजे शरीराचा रचनात्मक संघटन म्हणजे बॉडी ऑर्गनायझेशन. प्राणी फक्त पेशींचा बनलाय जसा स्पंज, की पेशी एकत्र येऊन ऊती बनल्यात म्हणजे टिश्यूज, जसं निडारियामध्ये होतं.
अच्छा.
की ऊतींपासून अवयव बनल्यात जसे चपटे कृमी, किंवा मग आपल्यासारखे अवयवांपासून संस्था बनल्यात, पचनसंस्था, श्वसनसंस्था वगैरे. याला अवयव संस्था स्तर म्हणतात.
म्हणजे हा विकासाचा क्रम दिसतोय, पेशी, ऊती, अवयव, अवयव संस्था.
अगदी. दुसरा मुद्दा आहे शारीरिक सममिती, बॉडी सिमेट्री.
सिमेट्री.
म्हणजे शरीराचे समान भाग होतात का ते? हो.
काही प्राणी असममित असतात, म्हणजे त्यांना कसंही कापलं तरी दोन सारखे भाग मिळत नाहीत. उदाहरणार्थ काही प्रकारचे स्पंज.
हो, स्पंज पाहिलेत. त्यांना काही निश्चित आकार नसतो बऱ्याचदा.
बरोबर. मग येते अरीय सममिती, रेडियल सिमेट्री, म्हणजे तारामासा बघितलाय?
हो, स्टारफिश.
त्याला मध्य अक्षातून जाणाऱ्या कोणत्याही उभ्या प्रतलातून कापलं की दोन सारखे भाग मिळतात.
अच्छा.
आणि तिसरा प्रकार जो सगळ्यात जास्त प्राण्यांमध्ये दिसतो तो म्हणजे द्विपार्श्व सममिती, बायलॅटरल सिमेट्री.
म्हणजे?
म्हणजे फक्त एकाच उभ्या अक्षातून शरीराचे दोन समान भाग होतात, एक उजवा आणि एक डावा, जसे कीटक, मासे, पक्षी आणि आपण सुद्धा.
अच्छा, याचे काही फायदे असणार मग?
हो ना, यामुळे हालचाल करणं सोपं जातं, दिशा ठरवून पुढे जाता येतं, डोके, ज्ञानेंद्रिय शरीराच्या पुढच्या भागात विकसित व्हायला मदत होते.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे फक्त आकार नाही तर कार्य पण ठरवतं हे. पुढचा निकष काय?
बाहेरची भिंत आणि आतले अवयव यांच्यामध्ये पोकळी आहे की नाही यावर आधारित.
पोकळी म्हणजे जागा.
हो, काही प्राण्यांमध्ये जसे चपटे कृमी ही पोकळी नसतेच, त्यांना म्हणतात देहगुहाहीन म्हणजे ॲसिलोमेट. काहीमध्ये जसं गोल कृमी खरी पोकळी नसते पण आतल्या अवयवांभोवती एक अम, आभासी पोकळी असते, त्यांना म्हणतात स्युडोसिलोमेट.
आणि आपल्यासारख्या प्राण्यांमध्ये?
आपल्यात आणि इतर विकसित प्राण्यांमध्ये जसं गांडूळ किंवा कीटक खरी देहगुहा असते म्हणजे युसिलोमेट. या पोकळीमुळे अवयवांना व्यवस्थित वाढायला, फिरायला जागा मिळते, आधार मिळतो.
म्हणजे देहगुहा असणं हे एक प्रकारे ॲडव्हान्समेंटचं लक्षण झालं?
अगदी. आणखी दोन मुद्दे आहेत. जननस्तर म्हणजे जर्म लेयर्स, प्राणी द्विस्तरिक आहे की त्रिस्तरिक.
म्हणजे काय?
म्हणजे भ्रूणावस्थेत किती थर तयार होतात, फक्त दोन बहिर्जन स्तर आणि अंतर्जन स्तर की तीन मध्यस्तर पण. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे खंडीभवन म्हणजे बॉडी सेगमेंटेशन, शरीराचे खंड पडले आहेत की नाही.
बापरे, किती वेगवेगळे निकष आहेत हे. आता जरा उदाहरणं घेऊन बोलूया का? जसं तुम्ही म्हणालात स्पंज.
हम्म, स्पंज पोरीफेरा किती साधे वाटतात, पण त्यांचं संघटन फक्त पेशी स्तरावरचं आहे आणि ते असममित आहेत. त्यांच्या शरीरावर छिद्र असतात, ऑस्ट्रिया आणि ऑस्क्युला, आणि ते स्थानबद्ध असतात म्हणजे एका जागी चिकटलेले.
आणि संधिपाद प्राणी म्हणजे आर्थ्रोपोडा, त्यांची संख्या तर जगात सगळ्यात जास्त आहे म्हणतात.
हो, अगदी खोल समुद्रापासून उंच पर्वतांपर्यंत सगळीकडे आढळतात ते. कीटक, कोळी, खेकडे, विंचू.
त्यांच्यात काय काय दिसतं या निकषानुसार?
ते द्विपार्श्व सममित असतात, त्यांच्यात अवयव संस्थास्तर संघटन असतं, खरी देहगुहा असते आणि महत्वाचं म्हणजे त्यांचं शरीर खंडित असतं आणि त्यांना कायटीनचं बाह्य कंकाल असतं.
अच्छा, ते बाहेरचं कठीण कवच?
हो, तेच. आणि मृदुकाय प्राणी, मोलस्का, जसं की ऑक्टोपस, तो तर असमपृष्ठरज्जू असूनही खूप हुशार मानला जातो.
हो, ऑक्टोपस रंग पण बदलतो म्हणतात.
बरोबर. ऑक्टोपसमध्ये पण अवयव संस्था स्तर संघटन दिसतं. द्विपार्श्व सममिती असते, जरी ती पूर्णपणे स्पष्ट दिसत नसली तरी. त्यांचं शरीर मऊ असतं, काहींमध्ये बाहेर शिंपल्यासारखं कवच असतं. ही उदाहरणं दाखवतात की हे वर्गीकरणाचे निकष कसे प्राण्यांमधली विविधता आणि गुंतागुंत समजायला मदत करतात.
आणि मग आले समपृष्ठरज्जू प्राणी, ज्यात पृष्ठवंशीय म्हणजे वर्टिब्रेटा हा महत्वाचा उपसंघ आहे.
हं, ज्यात मासे, उभयचर, सरपटणारे प्राणी, पक्षी आणि सस्तन प्राणी येतात. आपणही.
आपल्यात पृष्ठरज्जूचं रूपांतर पाठीच्या कण्यामध्ये झालेलं असतं.
अगदी.
तर थोडक्यात सांगायचं तर प्राण्यांची ओळख आणि अभ्यास सोपा करण्यासाठी आपण त्यांची शरीररचना, सममिती, देहगुहा, संघटन पातळी अशा अनेक गोष्टी बघतो आणि यातून त्यांची उत्क्रांती आणि आपापसातले संबंध कसे आहेत याचा एक अंदाज येतो.
हो, आणि हे वर्गीकरण काही थांबलेलं नाहीये. जसजसं आपल्याला नवीन माहिती मिळते, नवीन तंत्रज्ञान येतं, तसतसं यात बदल होत राहतात, ते अधिक अचूक होत जातं.
बरोबर.
अर्धसमपृष्ठरज्जू हेमिकॉर्डेटा या संघात.
हं.
त्याच्यात ना असमपृष्ठरज्जू आणि समपृष्ठरज्जू या दोन्ही गटांमधले काही गुणधर्म दिसतात.
अच्छा, म्हणजे तो दोन्हीकडे थोडा थोडा मोडतो.
हो, म्हणूनच त्याला या दोन मोठ्या गटांमधला दुवा मानलं जातं, एक कनेक्टिंग लिंक.
म्हणजे उत्क्रांती एकदम स्पष्ट टप्प्यांमध्ये नाही झालीय.
अगदी. यावरून हेच दिसतं की उत्क्रांती नेहमी सरळ रेषेत किंवा अशा स्पष्ट गटांमध्ये विभागलेली नसते. कधीकधी असे मधले टप्पे, असे दुवे असतात, ते आपल्याला प्राण्यांच्या विकासाचा प्रवास अधिक चांगल्या प्रकारे.